टोल नाक्या संदर्भात केंद्रीय मंत्री नितीन गडकरींच्या साठ किमी अंतराच्या घोषणेचं झालं काय? तर हिवरगाव पावसा शिंदे पळसे चाळकवाडीच्या टोल प्लाझाचा झोल आहे तरी काय? बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर.
हां, तर त्या तुमचे दोन प्लाझा आहेत.
मग जे नितीन गडकरीजीने ते बोललेलं आहे, ते त्यांनी जे ऐका ना ऐका ना ऐका ना त्यांनी जे सदनमध्ये बोललेलं आहे ते खोटं आहे का मग?
साठ साठ अहो साहेब, साठ किलोमीटरला दोन जर टोल असतील तर एकाची पावती पुढे चालेल, चालेल, हिवरगावला चालतील. साठ किलोमीटरच्या जर प्रोजेक्टमध्ये जर दोन असतील, तुम्ही समजून
तो साठ किलोमीटरचे आता मी जे चालकवाडीचा जे टोल नाका फाडून आलो, मी मी साठ किलोमीटरचा जे टोल नाका फाडून आलो, ते मी माझ्याकडे फास्टॅग नाही होता, तो त्यांनी दोनशे सत्तर रुपये घेतले माझे कोण. हे जी आर आहे तुमच्या पाशी की पैसे डबल घ्यायचे जी आर आहे?
दिया ना, मैंने दो सुझाव आपके स्वीकार किए. एक किसी ने कहा, मैं नाम भूल रहा हूं अध्यक्ष महाराज, उनने कहा आधार कार्ड के ऊपर, शायद श्रीनिवास पाटिल जी ने कहा था, आधार के कार्ड के ऊपर, जिसके बाद आधार का कार्ड और वहां टोल है तो आधार का कार्ड देखकर मानकर उसको तुरंत पास इशू किया जाए. तो मैं सजेशन मान्य करता हूं, जहां भी ऐसे टोल बने और वहां के स्थानिक लोगों की अड़चन होती है, आधार कार्ड को लेकर पास बनाकर देंगे. दूसरा एक है कि साठ किलोमीटर के बीच में टोल नहीं आता है और कुछ जगह चालू है. मैं आज सदन को विश्वास दिलाता हूं, बहुत बार ये गलत काम हो रहा है, इलीगल है, मैं बार बार कहता हूं पर पैसे मिलते इसलिए डिपार्टमेंट हाँ करते हो, हाँ. ये इनका कितने दिन मेरे से झगड़ा किया इन्होंने, पुलिस जी ने बहुत. अब मैं बता रहा हूं कि इसके बाद तीन महीने के अंदर साठ किलोमीटर के अंदर एक ही टोल नाका होगा, दूसरा होगा तो वो बंद किया जाएगा, क्योंकि लोगों को जरूर है कि हमें पैसा भी चाहिए, इसका मतलब लोगों को तकलीफ नहीं देनी चाहिए.
आळे फाट्याला फाडलेली आहे.
आम्ही फाट्याला पाडलेली आहे पावती. आम्ही फाट्याला पावती फाडलेली आहे आता. हा, इथं पंचेचाळीस शेहेचाळीस किलोमीटरच झालं, सत्तेचाळीस किलोमीटर.
साठ किलोमीटरचं तुमचं हे आहे ना जी आर?
साठ किलोमीटरचं जी आर आहे ना ते.
कोण आहे मॅनेजर? बोलो. हा.
केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी लोकसभेत दिनांक बावीस मार्च दोन हजार बावीस रोजी मोठी घोषणा केली होती. ती अशी की राष्ट्रीय महामार्गावर साठ किलोमीटरच्या अंतरावर एकच टोल असणार. जर दुसरा आढळला तर तो तीन महिन्याच्या आत बंद करण्यात येणार. असे टोल नाके अवैध ठरवण्यात येतील असाही निर्णय घेण्यात आला आहे. टोल नाका परिसरातून जाणारे नागरिक व कमी अंतरावरील प्रवास करणाऱ्या नागरिकांना आधार कार्डाच्या आधारे टोल पास देण्यात येईल अशी घोषणा करण्यात आली होती. त्यामुळे कमी अंतरावर असणाऱ्या अशा टोल नाक्याकडून वाहनधारकाची होणारी वर्षानुवर्षाची लूट थांबणार आहे असं नितीन गडकरी यांनी घोषणा करून सांगितले होते. राज्यात बहुतांश ठिकाणी साठ किमी अंतरात दोन ते तीन टोल नाके आहेत. मग त्यातलाच एक भाग म्हणजे नाशिक पुणे महामार्गावर संगमनेरपासून नाशिककडे शिंदे पळसे toll plaza साठ किमीच्या अंतरातच आहे. संगमनेर पुणे महामार्गावर हिवरगाव पावसा ते आळेफाटा चाळकवाडी हा देखील साठ किमीच्या आतच आहे. मग त्यांना ते नियम लागू नाही का असा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे नक्की केंद्रीय मंत्री नितीन गडकरी काय म्हणाले आणि हिवरगाव टोल नाक्यावर काय घडतंय किंवा घडलंय, कर्मचारी कुठल्याही जी आरवर लोकांचे लक्ष वेधताय किंवा हे नितीन गडकरी यांनी केलेल्या कायद्यात किंवा त्यांच्या घोषणेत बसत नाही का, बघूया सविस्तर बातमीतून.
मेरा नाम जोएब जमादार, मैं समाजवादी पार्टी का जिला अध्यक्ष हूँ अहमदनगर. मैं आले फाटे के पास में जो टोल नाका है, वो टोल नाके पर मैंने चालकवाड़ी टोल नाके पर मैंने पावती फाड़ा हूँ और वहां पर मुझे फास्टैग नहीं होने की वजह से दो सौ सत्तर रुपये लिया गया वहां पर. और दो सौ सत्तर रुपये लेने के बाद भी अभी जब मैं वहां से निकलकर वहां से निकलकर ये हिवरगांव टोल नाका जो संगमनेर तालुके में आता है, ये टोल नाके पर पहुंचा हूं और मेरा किलोमीटर पूरा किलोमीटर हुआ है सत्तालीस किलोमीटर, सैंतालीस किलोमीटर. और यहाँ पर टोल नाके वाले बोलते हैं कि आपको यहाँ पर फिर से पावती फाड़ना होगी, फिर से पावती फाड़ना होगी. मैं जब हमारे जो परिवहन मंत्री है, रास्ते मंत्री है नितिन गडकरी जी, नितिन गडकरी जी ने बाईस मार्च दो हज़ार बाईस को एक घोषणा की थी क्या साठ किलोमीटर के अंदर जब टोल नाका रहेगा तो टोल नाका साठ किलोमीटर के अंदर आपको टोल नाका देने की जरूरत नहीं है. और एक जो गांव में टोल नाका है वो गांव के रहवासियों के लिए आधार कार्ड की सिस्टम उन्होंने शुरू की थी. तो मैंने हर टोल नाके पे अभी पूना से आते आते मैंने हर टोल नाके का ऑब्जर्वेशन किया कि आधार कार्ड का सिस्टम जो चलता है वो किसी को पता है और किसी को नहीं पता है. तो जो आधार कार्ड बताते, जो हुज्जतमारी करते, उनको टोल नाके पर फ्री छोड़ दिया जाता है. लेकिन टोल नाके पर ऐसी कोई जगह नहीं है जहां पर ये डबल टिबल पैसा नहीं ले रहे हैं. और टोल नाका जब साठ किलोमीटर के अंदर है, जब मैं पैंतालीस किलोमीटर सैंतालीस किलोमीटर आया हूं चलकर, तो मुझे फिर से टोल नाका क्यों लिया जा रहा है मुझसे? और ऐसा मेरा ही मसला नहीं है, पूरे वाहतूक पूरी गाड़ियों वालों का है. ये तो भी कार को तो भी कम है, पर लेकिन बेचारे जो माल वाहतूक गाड़ियां है, बड़े बड़े ट्रक है, इनको तो कितना पैसा देना पड़ रहा है. और ये सरासर पब्लिक की लूट है. जब नितिन गडकरी जी ने कहा है कि साठ किलोमीटर के अंदर टोल नाका नहीं फाड़ना पड़ेगा, फिर ये टोल नाका कैसा फाड़ रहे हैं? मैं यहाँ टोल नाके पे खड़े रहकर एक आह्वान ऐलान करना चाहता हूँ कि अगर ये टोल नाके जल्द से जल्दी साठ किलोमीटर के अंदर के बंद हुए तो हम अहमदनगर जिला समाजवादी पार्टी की तरफ से यहाँ पर रास्ता रोको आंदोलन करेंगे और बहुत बड़ा आंदोलन करेंगे और इसका जो भी परिणाम होगा इसके जिम्मेदार ये अधिकारी लोग और ये टोल नाके वाले जिम्मेदार रहेंगे, ये बात याद रखना.
अरे आपने इस मामले में यहाँ पे आने के बाद में जो टोल के कर्मचारी बैठे, हे टोल कर्मचारी बसलेले, यांच्याबरोबर तुम्ही बोलणं केलं का या बाबतीत?
मी
का तुम्ही ही जी पावती घेताय, तुम्हाला परिवहन मंत्र्यांनी ज्यावेळेस घोषणा केलेली आहे याला जवळपास कालावधी देखील भरपूर उलटलेला आहे, तीन वर्षाचा कालावधी उलटलेला आहे, तुम्ही याबाबत त्यांना अशी माहिती किंवा विचारणा केली का?
मैंने उनको पूछा कि भाई मैं जब पंचेचालीस छेचालीस किलोमीटर आला भाटा का जब टोल नाका फाड़कर आया हूँ तो मुझे यहाँ टोल नाका देना पड़ेगा क्या? तो उनका बोलना ऐसा है कि तुम्हारे को टोल नाका देना ही पड़ेगा, वैसी तुम गाड़ी यहाँ से हला नहीं सकते.
एकदा ऑन कॅमेरा त्यांना पुन्हा विचारा काय नेमकं, ती पण बातमी लोकांपर्यंत गेली पाहिजे का नक्की काय. दादा थोडासा माईक त्यांच्याकडे करा. हा तेच म्हणतोय आम्ही, जे तुमच्याकडे काय ते
जी आर पण दाखवून द्या आम्हाला.
बरोबर आहे ना, तो तुम्ही तुमचं म्हणणं आम्हाला पटतंय, त्याच्याबद्दल काही वाद नाही आहे.
लोकांपर्यंत गेलं पाहिजे.
पण आता जे नॅशनल हायवेने जे दिलं आहे ते त्या आहे की नाही?
या पुढं, पुढे या, या पुढं. तोच विषय आपला का नक्की काय आहे, जी आर आलेला काय आहे, जी आर मध्ये काय सांगितलेलं आहे, जी आर मध्ये काय आहे, काय जी आर मध्ये आहे, काय काय या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपण करून घेण्याचा प्रयत्न न्यूज एनएमपीच्या माध्यमातून.
आपलं पान नेलं होतं
तर नक्की
दाखवा दाखवा आम्हाला सगळं दाखवलं तर मग बरं होईल ना, आम्हाला पण समजेल.
लोकांपर्यंत जाईल.
कारण इथून परत तीस किलोमीटर गेले का सिन्नर मध्ये टोल नाका आहे.
आहे ना, मी मान्य करतो,
आम्ही टोलच फाडून जायचं तर मग पैसे आम्ही टॅक्स कशाला भरू राहिले गाडीचे?
त्यात काय वाद नाही.
आम्हाला गाडीचा टॅक्स नाही पाहिजे ना, मग एवढे टोल भरायचे तर. आणि हे नितीन गडकरीजीचा ही त्यांचं सदन मधलं भाषण आहे, सदन मध्ये ते बोलू राहिले, सदन मध्ये बोलू राहिले तर साठ किलोमीटरच्या आतला तुम्हाला तो टोल नाका द्यायची गरज नाही.
मैं आज सदन को विश्वास दिलाता हूँ, बहुत बार ये गलत काम हो रहा है, इलीगल है.
याच्यातलं पान फाडून नाही दाखवलं.
मैं बार बार कहता हूँ, पैसे मिलते हैं डिपार्टमेंट हाँ करते हो, आगे इनका कितने दिन मेरे से झगड़ा किया इन्होंने इसी ने. बहुत. अब मैं बता रहा हूँ कि इसके बाद तीन महीने के अंदर साठ किलोमीटर के अंदर एक ही टोल नाका होगा, दूसरा होगा तो वो बंद किया जाएगा.
तर अशा पद्धतीने नितीनजी गडकरी यांनी घोषणा केलेली आहे, परंतु या ठिकाणी टोलचे कर्मचारी म्हणताय की आमच्याकडे जी आर आहे. नक्की तो काय जी आर आहे आज न्यूज एन एम पीच्या माध्यमातून आपण तो जनतेसमोर दाखवणार आहे, ज्यामुळं जनतेचा देखील संभ्रम
तो घोटाळा जर नितीन गडकरीला एक
सांगायचं तात्पर्य म्हणजे आम्ही काय आम्ही काहीतरी काय बरोबर आहे
जो झालेला आहे किंवा
तुम्हाला काय दोष देते
की नाही?
सत्यता काय आहे या जी आरच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या समोर येऊनच जाईल.
नाही आम्हाला टोल नाका आता तुम्ही आधार कार्ड घेऊन आधार कार्ड घेऊन लोकांना सोडून राहिले का नाही?
आपल्या स्थानिक लोकांना आता
ते कोणी सांगितलं तुम्हाला? ते आहे का तुमच्या
स्थानिक लोकांना तसे सूट दिलेली आहे
ते नितीन गडकरीजीने सांगितलेलं आहे, ही व्हिडिओ आहे माझ्यापाशी. त्यांनी ते पण सांगितलेलं आहे की ज्यांच्याकडे आधार कार्ड असतील, ते गावातले लोक असतील, त्यांना तुम्ही फ्री सोडून द्या.
ते तो त्यांनी ते आपण आधार कार्ड आपल्या इथले लोकल सोडतो.
पण तुम्ही ते टोल नाक्यामध्ये हे काम चालू आहे, ते इथले लोक आहे त्यांना तुम्ही सोडून देऊ राहिले आणि आमच्या सारखे लोकांना तुम्ही तीस तीस चाळीस चाळीस किलोमीटर मध्ये एवढे टोल ना भरोसा कुठून आम्ही आम्ही गाडीचे टॅक्स भरून राहिलो ना, मग टोल कुठून भरायचे एवढे?
लोकल लोकल लोकांना आहे ना
परंतु या ठिकाणी जर आपण बघितलं तर जी आर देखील आता या ठिकाणी कॅबिनमध्ये उपलब्ध नाहीये. परंतु हे जे कर्मचारी आहे, अधिकारी जे आहे, त्यांचं म्हणणं आहे का जी आर आहे आमच्या मॅनेजरच्या कॅबिनला आहे आणि जी आर आता मागवला आहे त्यांनी. तर बघूया नेमका तो जी आर पण काय आहे. आणि त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगतो की यामुळे कमीत कमी टोल नाक्यावर जो ग्राहकांचा, गाडीधारकांचा, चालकांचा जो संभ्रम निर्माण झालेला आहे तो देखील दूर होण्याचा प्रयत्न आपण आजच्या या न्यूजच्या माध्यमातून करणार आहोत. तर या ठिकाणी जी आर आलेला आहे, त्यांनी जी आर उपलब्ध केला आहे. मॅनेजर साहेबांच्या कॅबिनमधून जी आर या ठिकाणी आलेला आहे, दाखवण्याचा प्रयत्न करताय. नेमकं काय त्या जी आरमध्ये आहे ते देखील आपण न्यूज एन एम पीच्या माध्यमातून या ठिकाणी बघणार आहोत.
अरे ही ही फास्टॅगच आहे, तर
फास्टॅग
एक मिनिट
तुमच्याकडं फास्टॅग नसेल तर डबल डबल पैसे भरा.
नसेल तुम म्हणजे फास्टॅग मधून जर तुम्ही तेच सांगतो हो
एक मिनिट
आमचं
कॅशमध्ये पावती भेटली.
एक मिनिट एक मिनिट ऐका ना, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट त्याला फ्लॅश होऊ द्या.
म्हणणं ते नाही आहे, आमचं म्हणणं हे फ्लॅश करा याला.
आता या ठिकाणी जर बघितलं तर भारत का राजपत्र आणि या भारत का राजपत्रामध्ये त्यांनी असं सांगितलं आहे, माईक पकडा, बरोबर बरोबर मी पूर्ण वाचतो आता.
फास्टॅग वाचा,
पुन्हा एकदा सांगतो, या ठिकाणी जे लिहिलेलं आहे, जे जी आर हा दाखवत आहे, जे राजपत्र हे दाखवत आहे, त्यामध्ये असं लिहिलेलं आहे, परंतु ये और की ऐसा यान का उपयोक्ता जिसे यान पर फास्टॅग. पुन्हा एकदा सांगतो, फास्टॅग इथं काय लिहिलेलं आहे,
फास्टॅग.
इथं लिहिलेलं आहे फास्टॅग नहीं लगा है या यान में, अर्थातच वाहनामध्ये, और क्रियाशील फास्टॅग, पुन्हा फास्टॅगचा उल्लेख केलेला आहे, बिना फीस प्लाजा की फास्टैग लेन में प्रवेश करता है तो उसे नियम चार के उपनियम दो के अनुसार यान की श्रे श्रेणी के लिए लागू फीस की दुगनी रक्कम देना पड़ेगी. अर्थातच हा जो यांनी जी आर दाखवला, एक मिनिट, हा जो यांनी जी आर दाखवला हा जी आर आज या कॅमेराच्या समोर, ऑन कॅमेऱ्याच्या समोर जो विषय चालला आहे तो आहे नितीन गडकरीजी यांनी दोन हजार बावीसमध्ये जी घोषणा केली होती ती घोषणा साठ किलोमीटरची होती आणि आत्ता ही जी गाडी थांबली आहे, हे जे अध्यक्ष महोदय आपल्याला या ठिकाणी प्रतिक्रिया देत आहे, हा विषय आहे साठ किलोमीटरचा फास्टॅगचा विषय नाही. साठ किलोमीटरमध्ये कुठलाही टोल नाका भरायचा नाही असं नितीनजी गडकरी बोललेले आहे. आणि तुम्ही जो दाखवताय, माईक पुढे घ्या, जो तुम्ही जो जी आर दाखवताय जी आर मध्ये साठ किलोमीटरचा कुठलाही उद्देश उल्लेख केलेला नाही.
उल्लेख नाही.
याचा अर्थ काहीतरी दडपण्याचा प्रयत्न करताय.
नाही, दडपायचा आमचा काही संबंध नाही साहेब.
तुम्ही सांगा,
दडपायला काही हे नाही, बरोबर आहे. आम्ही एम्प्लॉय आहेत, जेवढं गव्हर्नमेंटनं आम्हाला सा- दिलेलं आहे तेवढं तुम्हाला आम्ही दाखवतो.
तुम्ही एम्प्लॉय हंड्रेड पर्सेंट तुम्ही एम्प्लॉय आहेत.
तुम्हाला विचारणा काय केली आम्ही?
नाही नाही सांगतो ना तुम्हाला, ते बी सांगतो ना, ते बी सांगतो.
आंतर आंतर विचारणा केली. तुम्ही जी आर दाखवताय ना. हा
हा जी आर साठ किलोमीटरचा आहे का?
नितीन गडकरीचा विषय असा आहे, त्यांनी जे सांगितलेला विषय असा आहे की आता जे नवीन हायवे बनून राहिलेले आहेत ते हायवेला, हे जुना हायवे बरोबर आहे की नाही, अगोदर झाले- तयार झालेला हायवे हा दोन हजार सतरा.
हा हा बोला. हा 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 बोला बोला. हा
आता नवीन जे हायवे त्याला साठ हे केलेले आहे.
हा असं कुठं त्यांचा शब्द?
त्यांनी
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट सर
असं
ऐका ऐका.
सर एक मिनिट. तुम्ही जे स्टेटमेंट दिलं ते असं दिलं का नितीनजी गडकरी यांनी असं सांगितलं का नवीन जे हायवे बनतात त्याला साठ किलोमीटर, परंतु त्यांच्या कुठल्याही स्टेटमेंटमध्ये असं सांगितलेलं नाहीये.
साठ किलोमीटर
तो व्हिडिओ पुन्हा चालू करू आणि टीव्ही नाईनचा व्हिडिओ टीव्ही नाईनचा व्हिडिओ आहे आणि संसद त्यामध्ये त्यांनी फक्त
हो, हे बरोबर आहे, पण आता नाही, जो मला एक सांगा साहेब, जे जुने टोल होते, टोल आहे, टोल आहे त्याच्या आतमध्ये बरे हेच नाही, भरपूर आहेत.
कुठलाही उल्लेख केलेला नाही.
आपल्या रोडवर किती आहेत?
अध्यक्ष तुम्ही बोला,
तीन आहेत, बरोबर आहे की नाही? चाळकवाडी, नंतर हा आणि पुढचा तो हे एक आहे.
ते तुमचा बोला हो, ते द्या सोडून. ते तुमचा बोला, तुम ते ते द्या सोडून, तुमचा बोला.
हा.
ये
अध्यक्ष तुम्ही बोला. आता तुम्हाला हे जो जो जी आर त्यांनी दाखवला तो जी आर तुम्हाला मान्य आहे का? त्या जी आर मध्ये तुमची जी आत्ताची जी अडवणूक पिळवणूक झाली ती याच्यामधून कुठं सुटका होती का असं तुम्हाला वाटतं?
ये जो टोल नाके वाले ये जो जीआर बता रहे, ये जीआर कौन सा बता रहे कि जिसके पास फास्टैग नहीं है उसको डबल पैसा देना पड़ेगा. जब पैसे की बात आ रही तो ये टोल नाके वाले को ध्यान है कि यहाँ डबल पैसा लगेगा, लेकिन ये जीआर ध्यान नहीं उनको कि नितिन गडकरी जी ने बोला है कि साठ किलोमीटर के अंदर तुम्हारे को टोल नहीं भरना पड़ेगा, वो जीआर इनके पास में नहीं है. मैं तमाम महाराष्ट्र वासियों को और ऑल इंडिया के लोगों को बोलूंगा कि जहां भी साठ किलोमीटर के अंदर टोल नाके, वह टोल नाका भरो मत, टोल नाका वहां पर भरो मत, टोल नाके पर रास्ता रोको कर दो और ये टोल नाके वालों को यहाँ पर से जाने मत दो और पुलिस को बुलाओ कि ये टोल नाके का हमारे को जीआर बताओ, जब हमसे गाड़ी हलाएंगे. और ये गाड़ी शाम तक, आज रात, अभी रात के पौने बारह बजे, ये सुबह तक यही रहेंगी जब तक ये लोग जीआर नहीं लाते, जब तक हम यहाँ पे बैठेंगे और यहाँ पर हमारा आंदोलन चालू रहेगा.
आता तर तुम्ही.
या क्षणाला या ठिकाणी आंदोलन सुरू करताय असं तुम्ही आवाहन करताय. तुम्हाला पुन्हा प्रश्न पडतो की जो तुम्हाला राजपत्र दाखवण्याचा प्रयत्न केला त्या राजपत्राला तुम्ही काय मानता?
मी इथं खाली बसून बोलतो तुम्हाला. हे टोल नाकेवाल्यांनी जे अडवलेलं आहे, पैशाची लूट करू राहिले. आम्ही टॅक्स भरू राहिलो, आम्ही काय गाड्यांचे टॅक्स भरू राहिलो आणि हे लोक आम्हाला साठ किलोमीटर, पंचेचाळीस किलोमीटर ते फोर्टी फाय किलोमीटर त्याच्या अंतरावरच आम्हाला डबल पैसे मागू राहिले. आम्ही तिथं फास्टॅग नाही होता आमच्यापाशी, तो यांनी आमच्याकडून डबल टोल वसूल केला. डबल दोनशे सत्तर रुपये घेतले यांनी आमच्याकडं, आमच्याकडून दोनशे सत्तर रुपये घेतले. आणि आता आम्ही जी आर मागू राहिलो तर आम्हाला जी आर द्यायला हे लोक तयार नाही. जोपर्यंत हे जी आर दाखवत नाही तोपर्यंत आम्ही इथंच बसून राहणार आणि आमचे पूर्ण जिल्ह्यामधले लोक इथं येणार, येणार म्हणजे येणार इथं.
एकंदरीतच या ठिकाणी जर आपण बघितलं तर यांना जो साठ किलोमीटरचा जी आर किंवा साठ किलोमीटर संदर्भात जी काही माहिती विचारली ती टोल नाक्यावाल्यांनी पूर्ण दडपण्याचा प्रयत्न केला. जो काही त्यांनी राजपत्र जो जी आर त्यांनी या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला तो जी आर त्यांनी साफ खोटा जी आर दिलेला आहे आणि त्या जी आर मध्ये असा कुठलाही उल्लेख त्यांनी केलेला नाहीये. कारण जो जी आर त्यांनी या ठिकाणी दाखवला तो जी आर हा फक्त फास्टॅग विषयी त्याच्यामध्ये माहिती लिहिलेली होती. या ठिकाणी अशी कुठलीही माहिती साठ किलोमीटरच्या अंतराची या ठिकाणी देण्यात आलेली नाहीये किंवा यांच्याकडे उपलब्ध नाही. व्हिडिओ ज्यावेळेस आपण सुरू केलेला होता त्यावेळी यांनी असं सांगितलं का आम्ही तुम्हाला जी आर दाखवतो, साठ किलोमीटरच्या अंतराचा आमच्याकडे जी आर आहे. परंतु त्या जी आर आणायलाही त्यांनी तब्बल अर्धा तास लावला. अर्ध्या तासानंतर तो जी आर आला, परंतु तो जी आर साठ किलोमीटरचा कुठलाही असा दिशा त्याची दर्शवत नाही किंवा त्यात कुठे अशी एक दोन शब्द कुठे साठ किलोमीटरचे लिहिलेले नाही असा कुठलाही त्यांनी उल्लेख केलेला नाही. आणि जर आपण या ठिकाणी जर बघितलं तर साठ किलोमीटरवरती साठ किलोमीटरचा जो नितीन गडकरींनी केलेली घोषणा ही घोषणा फक्त घोषणा होती असं या ठिकाणी टोलनाक्यावाल्यांचा एकंदरीत समज होतोय आणि त्या समजामुळे नागरिकांची या ठिकाणी कितीतरी कोटी रुपयाच्या आर्थिक व्यवहाराची फसवणूक या ठिकाणी आपण बघू शकता न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
हा बरोबर.
हा, दीडशे किलोमीटर.
राजगुरुनगर पासून तर सिन्नर पर्यंत आमचा प्रोजेक्ट.
हा,
हा, तर त्यामध्ये आमचे दोन प्लाझा आहेत.
मग जे नितीन गडकरीजीने ते बोललेलं आहे, ते त्यांनी जे ऐका ना ऐका ना ऐका ना त्यांनी जे सदनमध्ये बोललेलं आहे ते खोटं आहे का मग?
मी तुम्हाला साठ साठ हा, अहो साहेब, साठ किलोमीटरला दोन जर टोल असतील तर एकाची पावती पुढे चालेल, हिवरगावला चालतील. साठ किलोमीटरच्या जर प्रोजेक्टमध्ये जर दोन असतील, तुम्ही समजून पत्रकार
तो साठ किलोमीटरचे आता मी जे चालकवाडीचा जे टोल नाका फाडून आलो, मी मी साठ किलोमीटरचा जे टोल नाका फाडून आलो ते मी माझ्याकडे फास्टॅग नाही होता, तो त्यांनी दोनशे सत्तर रुपये घेतले माझ्याकडून. हे जी आर आहे तुमच्या पाशी की पैसे डबल घ्यायचे जी आर आहे तुमच्या पाशी, पण साठ किलोमीटरच्या अंतरावर पैसे नाही घ्यायचे ते जी आर नाही तुमच्या पाशी, मग आम्ही काय करायचं त्याचा?
मी तुम्हाला काय सांगतो, तुम्ही ऐकून घेताय का?
हा
मी तुम्हाला सांगतोय की साठ किलोमीटर जर रोड बनवलेला असेल त्याच्यामध्ये जर दोन प्रोजेक्ट येत असतील, समजा आपला राजगुरुनगर मोशी होता टोल, आणि तो तो जर त्याच्या जर राजगुरुनगरची पावती मोशीला चालेल, मोशीची पावती राजगुरू चालेल, तर ते असं टोल बंद झालेल.
हा,
त्याला म्हणतात साठ किलोमीटरच्या आतमध्ये दोन टोल. तुम्ही पत्रकार आहात, कुठल्या कुठल्या याचे पत्रकार?
तसं आम्हाला जी आर दाखवून द्या ना साहेब. ऐका ना, आम्हाला तसं जी आर दाखवून द्या, आम्ही इथून निघून जातो.
नाही नाही, तुम्ही पत्रकार तुम्ही नाही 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 तुम्ही कुठल्या याचे पत्रकार आहात?
हा,
किंवा असं सांगा, नितीन गडकरींनी जी घोषणा केलेली आहे तुम्हाला
काय नाव आहे तुमचं सांगा बरं.
माझं नाव जोएब जमादार आहे, मी समाजवादी
मान्य आहे?
हा
पार्टीचा जिल्हा अध्यक्ष आहे, पूर्ण नगर जिल्ह्याचा.
हा नाही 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 तुम्ही हा कुठलं कुठला न्यूज करताय तुम्ही? कुठल्या कुठल्या याचं हे करताय?
हा,
कुठला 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 पेपर तुमचं, कुठलं हे आहे?
अरे मी समाजवादी पार्टीचा जिल्हा अध्यक्ष आहे, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, मला ते विचारणा करायची आहे ना.
हा, असं काही वाटत असेल तर तुम्ही आरटीआय टाका, आरटीआय मध्ये आम्ही तुम्हाला सगळं उत्तर देऊ. पण तिथं टोलवरती
चालन करू आम्ही ते पण,
आरटीआयची गरज नाही ना, आम्ही
हे
चालन चालन.
आता
हा,
नाही जी आर नाही आणि ते नाही ते तिथं तकलीफ देऊ नका.
सध्या गाडी आणलेली आहे, आरटीआयची आम्हाला काहीच गरज नाहीये.
हा
ते करू ना आम्ही, ते तर आंदोलन पण करावं लागणार आहे ना आम्हाला.
आता ऑन the स्पॉट गाडी आमची उभी इथं.
हा तुमचे फोटो काढायला सांगतो मी उद्या तुम्हाला सकाळी दहा वाजता ऑफिसला या, तुम्हाला सगळं तुम्हाला बाईट देतो.
तुम्ही जे बोलताय ते ऑन माईकवर तुम्ही काय अधिकारी नाही आम्हाला बोलायचं.
हा, तुम्हाला मी बाईट देतो, त्या माझ्या माणसाकडे फोन द्या.
बोलत राहा, काय अडचण. नितीन गडकरींची घोषणा तुम्हाला मान्य आहे का नाही?
नितीन गडकरीची घोषणा मान्य आहे का आपल्याला सर?
मी तुम्हाला काय सांगतोय, तुम्ही सकाळी ऑफिसला येऊन तुम्ही समाज तुम्ही सामाजिक कार्य करताना मी तुम्हाला मीडिया पुढे उत्तर द्यायला बांधील आहे, तुम्ही करून घ्या.
हा हो,
हा, पण तुम्ही तिथं तिथं येऊन तुम्ही हे नाही ते नाही, मी उत्तर द्यायला तयार आहे ना मीडिया.
हा
तुम्ही एबीपी माझा घेऊन या, I P N लोक घेऊन या, त्याला मोठं चॅनल.
चालन चालन, उद्या मग तसंच करतो, उद्या तसंच करतोय साहेब.
हा
नाव विचारून घ्या
हा हा तसंच करा. पण तिथं
ओके ओके ओके,
त्यांचं नाव विचारून घ्या.
तिथं तुम्ही काय होत.
तुमचं नाव काय साहेब?
हा, माझं नाव आहे शरद भोर म्हणून, मॅनेजर आहे मी.
चालन चालन, ओके ओके,
काय
हा, पण तुम्ही तिथं
चलो
आणि त्यांना हे पण सांगा.
हे सांगताय की हा एवढा टोल चालतोय, तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही सामाजिक कार्यकर्ते, माहिती नाही, आणि तुम्ही तिथं गोंधळ घालू राहिला एवढ्या मोठ्या आवाजामध्ये.
चालन चालन चालन, ओके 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 ओके, हा हा ओके.
हा, द्या द्या तिथं आमच्या माणसाला फोन.
चला,
काय बोलले आता तुमच्याशी ते माहित जरा पुढं.
त्यांचं असं म्हणणं आहे का तुम्ही उद्या सकाळी आमच्यापाशी या, पूर्ण न्यूजवाले चॅनलवाले घेऊन या, आम्ही तुम्हाला सगळे जी आर दाखवून देतो. तो उद्या परत आम्ही सकाळी येऊ, जी आर घेऊन येऊ, पूर्ण आमची टीम येऊ, टीम येऊन इथं आम्ही आंदोलन करणार. आम्हाला जी आर नाही भेटलं तर, आम्हाला जी आर नाही भेटलं तर ओके चला.
एकंदरीत जर आपण बघितलं, माहिती आहे पुढे या ठिकाणी जर आपण बघितलं, काय ना दादा तुमचं?
माझं नाव भास्कर माळी आहे.
भास्कर माळी. पत्रकार शूटिंग काढताय म्हणून तुम्ही पत्रकाराची शूटिंग काढताय, याचं कारण काय?
पत्रकार शूटिंग करताय म्हणून आम्ही तुमचे फोटो नाही घेतलेले.
तुम्ही तुम्ही तो व्हिडिओ घेतला म्हणजे पुन्हा एकदा न्यूज एटीनच्या माध्यमातून बघू शकता.
मला मॅनेजरला सांगितलं त्यांचा फोटो घ्या, व्हिडिओ नाही घेतला.
आता या ठिकाणी नक्की उद्या काय होतंय हे बघण्याची भूमिका आपण बघू.
उद्या आपण.